थायलंड येथील तथागत गौतम बुद्धाच्या मूर्तीचे शिरपूर येथे आगमन. वाशिम जिल्ह्यातील शिरपूर जैन येथे नुकतेच तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या अष्टधातू भव्य मूर्तीचे आगमन झाले. ही भव्य मूर्ती साडेचार फूट असून या मूर्तीला थायलंड येथून नागपूरला विमानाने आणण्यात आले. तेथून सायंकाळी पाच वाजता शहरात आगमन झाले. यावेळी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या हर्ष उत्साहात तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीचे स्वागत करून असंख्य फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये शहरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. यावेळी रांगोळी काढून फुलांचा वर्षाव करत बुद्ध मूर्ती नियोजित बुद्ध विहाराच्या ठिकाणी आणण्यात आले. यावेळी बुद्ध वंदना घेऊन बौद्ध उपासक उपासिका यांनी तथागत बुद्धाचरणी पुष्प अर्पण केले. यावेळी शिरपूर येथील सिद्धार्थ नवयुवक मित्र मंडळाने पुढाकार घेऊन थायलंड येथील तथागतांच्या भव्य मूर्तीस नागपूर ते शिरपूर पर्यंत आणण्यासाठी परिश्रम घेतले.